हे बघा एकदम गटरीचं वाश येऊ लागलाय आतमध्ये पाण्यामध्ये आणि एवढं दुर्गंध वाश येऊ लागलाय गटरीचं आणि हे पिवळं जार पाणी आहे हे हे पूर्ण पिवळं पाणी आहे बघा तुम्ही आतमध्ये इकडे घेऊन या तुम्ही बघा हे पूर्ण पिवळा पाणी दिसतंय आणि असे पाणी जर वास बघितलं ना पूर्ण घटरीचं वास येऊ लागलं असलं पाणी कसं प्यायचं हा उलटी जुला व्हावं लागलं लेकरांना ला, महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगली मॅडमला एक विनंती आहे एवढे सगळे महिला उभारले तिथं एक सुद्धा महिला म्हणत नाही की पाणी चांगलं आहे तुम्ही प्रत्येकाला विचारा एवढं खराब पाणी आहे असं पाणी कसं प्यायचं आता पुण्यात सुद्धा आहे पाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे आणि पुन्हा महानगरपालिका पुन्हा महानगरपालिका तिथलं तिथं पण पाणी बघा पुण्यातलं पाणी एकदम बिस्लेर पाणी असल्यासारखं असते आणि पाणी एकदम पांढरा सुटपट असते स्वच्छता असते आणि हे सोलापूरचं महानगरपालिका असं काय कारभार आहे म्हणजे कारभार हे एकदम घानाटी कारभार आहे महानगरपालिकेचं का अजून सोलापूरला स्मार्ट सिटी म्हणून सांगते ती स्मार्ट सिटी म्हणजे काय असलं गटरचे पाणी पाचताव असलं हो। गटरचे पाणी पाचताव पिवळा हो। झार पाणी वाश होऊ लागलं गटरीचं सगळे लोक आजारी पडायला लागले तिथं हा एक असं लेकर सगळं उलट्या करायला उलट्या जुलाब सगळ्यांना एवढा त्रास आहे महानगरपालिका शीतल तेली उगली मॅडमला एक हात जोडून विनंती आहे मॅडमला की जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सरांना मी जाऊन भेटून आम्ही सगळ्या आधी त्यांना तक्रार देणार आहे पण तरी पण महानगरपालिका हे ताबडतोब आहे असले पाणी सोडायचं बंद करा आणि जल शुद्धीकरण केंद्र मध्ये तुम्ही पाणी फिल्टर करून व्यवस्थित पाणी सोडा आणि सोलापूरचे हे नागरिक आहेत आणि तुम्हाला टॅक्स भरते तुम्ही का पाणी का फुगट देत नाही पैसे घेतो पैसे मोजून आणि टॅक्स नाही भरला तर नळ कापतो हे कापतो हा लोकांच्या घर पाडतो अतिक्रमण करून अतिक्रमण झालं म्हणून मोठं कारवाई झाला इथं झाला तिथं झाला रोजचा ऐकतो मी महानगरपालिका नुसतं पाडमपाडी कामामध्ये हुशार आहे लोकाला असं चांगले पाणी पाजायचं तुम्हाला कळत नाही का नाही नाही तुम्हाला एवढं कळत नाही का चांगलं पाणी पाजाव फिल्टर करून व्यवस्थित शुद्ध जल शुद्धीकरण केंद्रामध्ये तुम्ही जर पाणी फिल्टर करून पाठवत नसेल तर या असं पिवळं झार गटरचे पाणी जर पाठवून सगळ्यांना आजारी पाडत असला तर त्याचा जबाबदार संपूर्ण तुम्ही आयुक्त मॅडम आहेत महानगरपालिका सोलापूर तेली शीतल तेली उगले मॅडम यांना हात जोडून विनंती चांगलं पाणी सोडा आणि सगळ्यांना तुम्ही विचारा कुठल्याही महिला तुम्हाला म्हणणार नाही तुम्ही तुम्ही पण एक महिला आहे प्रत्येक काय समस्या ऐकून घ्या ऐका तुम्ही प्रत्येक विचारा तुम्ही तुम्ही विचारा इकडं बोला कसं आहे पाणी सांगा मावशी पाणी एकदम खूप घाण आहे आता पेपर चालू आहेत बारावीचे बारावी चे विद्यार्थ्यांनी पेपर कसं द्यावा आणि दास उलटे गुलाब सगळं चालू आहे दवाखान्यात गेलं तर दवाखान्यात पण लाईन चालू आहे ुलटीची आणि लहान लहान मुलांना तर खूपच त्याच्यामुळे त्रास व्हायला लागलाय मोठ्यांना पण त्रास व्हावा लागलाय घरात खर्च कमी आणि दवाखान्याचा जास्त व्हायला लागलाय खर्च आता पाण्यामुळे लाईन बदलून थोडे दिवस पण झाले नाही की पाणी परत घाण लागलंय एकच चा आठवडा चांगला आला परत त्याच्यानंतर तीन आठवडे झालं पाणी घाण येऊ लागलंय पाण्यामुळे जास्त जास्तीत जास्त तक्रारी सोलापूरच्याच आहेत घटार ಈ ಚೋಲ ನೀರು ಬಿಡಬೇಕು ನಮಗೆ ಉಲ್ಟಿ ಜುಲಾ ಬೈಕ್ ಮುಕೋಟನ ಮನೆಗೆ ನಮ್ಮ ಪಾರ್ಗಲ್ ಮುಕೊಂಡ ನಾವು ನಮ್ಮ ಪಾರ್ಗಲ್ ಇಂತ ನೀರನ್ನು ಹೆಂಗ್ ಕುಡಿಬೇಕು ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಕುಸಬಳ ಗರಿಬರು ಇದೋ ಎಲ್ಲಿ ತರ ಇರಲಿ ಉಳ ಚಾರ್ ಛಾರ್ ನೀರು ತೋರ್ಸದ